Good morning. काल रात्री थोडा पाऊस पडला इथे. मी आता आमच्या गावाच्या डोंगराच्या पायथ्याशी आहे. पाठीमागे तुम्ही बघू शकता पूर्ण डोंगर आहे. आणि इथे आल्यानंतर मला एक थोडंसं अपेक्षित होतं, पण एक गोष्ट दिसली ती मी तुम्हाला दाखवतो. तर इथे आल्यावरती पावसामुळे काल थोडासा चिखल झालेला दिसतो इथे. काल रात्री थोडा पाऊस पडला. इथे आपल्या जनावरांचे, आपले जे गुरं आहेत त्यांची खुरं वगैरे दिसत, त्याचे निशाण दिसत आहेत. इथे जास्त काही नाही आहे, पण थोडं पुढे गेल्यावरती एक गोष्ट दिसली मला, ते म्हणजे हे ठसे. आता हे ठसे तुम्ही पाहू शकता. मी माझा हात इथे बाजूला ठेवला तर ह्याच्या साईजवरून नेमकं कळतंय की हे कुत्र्याचे तर नक्कीच नाही आहेत. आणि आणखीन दोन कारणं आहेत, दोन तीन कारणं आहेत की कुत्र्याची जी तळहाताची जी गादी असते ती एवढी मोठी नसते, त्याचा आकार असा पसरलेला नसतो. तसेच बोटं जी आहेत त्या बोटांमध्ये कुत्र्यांचे नखे बाहेर असतात, त्यामुळे तो जर चालतो तेव्हा ते नखांचा पण थोडंसं दिसतं आणि थोडेसे उभट असतात ते, तर ते असं इथे दिसत नाही आहे. त्यामुळे नक्कीच बिबट्याचे ठसे आहेत. साईजवरून एकूणच त्यांचं जे काही कॅट फॅमिलीमध्ये ज्या प्रकारचे ठसे असतात तर हे तसे ठसे दिसतात. हा ठसा तर बघा किती ठळक आहे आणि व्यवस्थित आलेला आहे. हाताचा साईज मी बाजूला ठेवतो आणि हा नक्कीच बिबट्याचा ठसा आहे. इथे आणखी काही ठसे दिसत आहेत, इथे पुन्हा काही ठसे दिसत आहेत. तर हा त्याचा एक रूट असतोच. म्हणजे या भागामध्ये थोडक्यात तुम्हाला जर सांगायचं झालं तर हा जो पूर्ण डोंगर आहे हा पूर्ण आमच्या परिसरातला डोंगर आहे. थोडासा असा सेमी सर्कल आहे, यू शेपमध्ये आहे असा डोंगर. आणि इकडे सारखळ आहे, इकडे गवडी, पाठीमागे आमचं गाव. आणि इथे एक सुळकी धोंड नावाचा असं दगड आहे खूप मोठा, तर तिथे बऱ्याच वेळा तो लोकांना दिसलेला आहे. आणि एकूणच सगळीकडे ऊसामुळे आणि या इतर गोष्टींमुळे जी त्याला त्यांचं जे या डोंगरातून पलीकडचा जो डोंगर रांग आहे, मेरुलिंगची म्हणा किंवा कळंबे गाव आहे किंवा त्या पुढेचा जो जो भाग आहे, तर त्याच्यामध्ये त्यांचा हा मार्गक्रमणाचा रूट असतोच. तिथे बऱ्याच काही कच्चे रस्ते आहेत, तिथून दिसतो तो आणि तिथून त्यांचं मार्गक्रमण चालू असतं.
उन्हाळ्यात ते ऊसाच्या शेतांमध्ये लपून बसतात, पिल्लं देतात. बऱ्याच गोष्टी आहेत सांगण्यासारखे. तर आणि आता काही आठवड्याभरापूर्वी पण समजलं की समोरच्या गावांमध्ये, म्हणजे नदी पलीकडच्या ज्या गावांमध्ये, म्हणजे नेले म्हणा किंवा तिकडच्या भागामध्ये देखील बिबट्याने काहीतरी शिकार केलेली आहे कुत्र्यांची, ज्या बकरी असतात त्यांची, अशी बातमी होती. तर या भागामध्ये बरेच बिबट्या आहेत आणि त्यांचं हे असं अस्तित्व म्हणूया आपण, ते वेळोवेळी दिसत असतं आम्हाला. बऱ्याच वेळा त्यांचं दर्शनही घडतं. satara त देखील बरेच बिबटे आहेत. ते यवतेश्वर जो घाट आहे याच्या पलीकडचा जो डोंगर आहे, जो कासला जाणारा रोड, तिथेही बऱ्याच लोकांना दिसत असतो. अजिंक्यतारा किल्ला जो आहे त्याच्यावरतीही लोकांना बऱ्याच वेळा दिसत असतो. तर या रस्त्यावरून नाही दिसले मला, इथे मध्येच दिसले. याचा अर्थ बिबट्या कदाचित इथून या मार्गातून आला असावा आणि मग तो पुढे इथे असा मार्गक्रमण करताना दिसलोय. पुढे काही ठसे आहेत आणि तो असाच गेला असावा. आता तो कधी गेला नेमकं सांगता येणार नाही, कदाचित माहीत नाही. आता इथेच एका माणसाच्या पायाचे ठसे पण दिसतात. मी पण आता चालतोय तर थोड्याफार प्रमाणात माझ्याही चपलीचे ठसे दिसत आहेत. तर कदाचित हा रात्री गेला असेल, पहाटे गेला असेल. जवळच तिकडे आता मळणी चालू आहे सोयाबीनची, कदाचित त्याच्या आवाजामुळे तो डिस्टर्ब झाला असावा आणि मग इथून तो येऊन या साईडला गेला असावा. तर हे अशा काही वरती जेव्हा मी डोंगरात येतो मॉर्निंग वॉकला किंवा काही कारणास्तव, तेव्हा अशा काही इंटरेस्टिंग गोष्टी दिसत असतात.